जतचे आमदार विकासपुत्र गोपीचंद पडळकर कामाला लागल्याचे निदर्शनास येत आहे. गोपीचंद पडळकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना तसेच निवडणुकीच्या कालावधीमध्ये सहकार्य करणाऱ्या सर्वांच्या भेटीगाठींच्या कार्यक्रमास सुरुवात केली आहे. या घटनाक्रमातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जत तालुक्यातील गुड्डापूर येथे दानम्मा देवीच्या यात्रेनिमित्त आज त्यांनी देवीचे दर्शन घेतले. तसेच देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विजूगौडा पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर गोपी, संजय तेली, शशिकांत काळगे, सरपंच लक्ष्मण जखगौंड, भाऊसाहेब दुधाळ तसेच सर्व मान्यवर व भक्तगण उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.